अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, या तीन राशींचे भाग्य 13 फेब्रुवारीपासून बदलणार आहे. ग्रहांचे राजा सूर्य शनीचा राशीत प्रवेश करत आहे. मित्रांनो, हे बघूया, ह्या 13 फेब्रुवारीपासून कोणत्या राशीचे नशीब चमकणार आहे. मित्रांनो, हे बघा, या राशी ज्या आहे मित्रांनो, 13 फेब्रुवारीपासून सूर्यदेव कुंभ राशीत प्रवेश करणार आहे, ज्याचा प्रभाव सर्व राशीच्या लोकांवर दिसून येतो. पण या तीन राशी आहेत ज्यांचे नशीब यावेळी चमकू शकतात. तसेच या राशींना मन प्रतिष्ठा मिळू शकते. चला जाणून घेऊया ह्या कोणत्या भाग्यशाली राशी आहेत. मित्रांनो, पहिली रास आहे मित्रांनो सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी सूर्यदेवाच्या राशीत बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण सूर्यदेव तुमच्या राशीत सातव्या भागात जाणार आहे. याशिवाय सूर्यदेव तुमच्या राशीचा स्वामी आहे. यामुळे वैवाहिक जीवनासाठी हा काळ उत्तम राहील. तुमच्या जोडीदाराचेही चांगले संबंध ठरू शकतात. कठोर परिश्रम केले तर नक्की यश मिळू शकते तुम्हाला. नोकरीत काही बदल होऊ शकतात आणि तुमचे अनुकूल असेल. भागीदाराच्या कामात तुम्ही चांगला नफा मिळवू शकतात. म्हणजे तुम्ही पार्टनरशिपमध्ये जर तुमचे कामं असेल तर तुम्हाला चांगला म्हणजे चांगल्यातून चांगला नफाही तुम्हाला मिळू शकतो मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांना. मित्रांनो, दुसरी रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी सूर्यदेवाची संक्रमक अनुकूल ठरेल, कारण सूर्यदेव तुमचा परागम अनुकूल ठरेल. मित्रांनो, कुंडलीतील उत्तम आणि लाभाच्या घरात जाणार आहे. यामुळे ह्या काळात तुमचे उत्पादन प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच गुंतवणुकीत नफा मिळू शकतो आहे. नशीब तुमचे चांगला पैसा मिळवून देऊ शकेल आणि तुमच्या इच्छेनुसार चांगले कठीण खर्च तुम्ही करू शकाल. तसेच सूर्यदेवाची आठव्या राशीत घराचा स्वामी आहे. यामुळे संशोधन क्षेत्रात संबंधित असल्यासाठी हा काळ उत्तम ठरू शकतो तुमच्यासाठी. मित्रांनो, पुढची आणि शेवटची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी सूर्यदेवच्या राशीतील बदल तुमच्यासाठी फायदा ठरू शकतो, कारण कर्म घरावर सूर्यदेवाची संक्रमक होणार आहे. यामुळे जर तुम्ही व्यवसाय असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. याचवेळी तुमच्या करिअरमध्ये तुमच्यासाठी शीर्षाचे स्थान पोचण्याची शक्यता आहे आणि तुमच्या व्यवसायात कुठेतरी अडकलेला पैसा तुम्हाला मिळू शकतो. जुन्या योजना पाहून सुरू केले जाऊ शकतात. त्यांची वेळ नोकरीदारात लोकांना त्यांचे कामगिरी कठीण काही नवीन जबाबदारी तुम्हाला मिळू शकते. तसेच एखादी इच्छा कठीण असेल तर तुम्ही टेन्शनमध्ये येऊ शकता, पण आपण तोंड बंद ठेवायला पाहिजे मित्रांनो. आपण तोंड बंद करून जर शांतपणे ही योजना जर पार पाडली तर होऊ शकते मित्रांनो. यासाठी ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.